बोर्डवर लक्ष असेल इयत्ता नववी. हा एक राईट अँगल ट्रायंगल आहे. राईट अँगल ट्रायंगल म्हणजे असा त्रिकोण की ज्याच्यामध्ये एक कोन हा नव्वद अंशाचा असतो, त्याला आपण काय म्हणतो? राईट अँगल ट्रायंगल, बरोबर ना? एक कोन किती अंशाचा असतो त्याच्यात? नव्वद अंशाचा असतो. ठीक आहे बाळ, तो शिंदे आला त्याचाही राहू दे. या त्रिकोणाचं नाव आहे ए बी सी, त्याच्यात हा बी नव्वद अंशाचा आहे, हो की नाही? मग याच्यात हायपोटेनस कोण आहे मला सांगा? एसी. एसी हा हायपोटेनस आहे. हा हायपोटेनस आहे कशावरून? समजा मी आता असा एक ट्रायंगल घेतला, या ट्रायंगलचं पण नाव आहे ए बी सी आणि याच्यात हा नाईन्टी डिग्री आहे. तर मला सांगा याच्यात हायपोटेनस कोण आहे? B C. कसं काय ओळखायचं? प्रत्येक वेळी काही राईट हँड साईडची तिरपी बाजूच हायपोटेनस असते, कर्ण असते असं काही नाही. हा जो हायपोटेनस आहे ना त्याच्या समोरची बाजू, म्हणजे हा जो नव्वद अंशाचा कोन आहे ना त्याच्या समोरची बाजू कोण असते कायम? कर्ण, हायपोटेनस. मग आकृती कशी पण येऊ, नव्वद अंशापासून समोरची बाजू पाहिजे. नव्वद अंशाच्या समोरची जी बाजू आहे ती ऑलवेज काय असणार आहे? कर्ण किंवा हायपोटेनस. हे समजलं का? हो का नाही? शंभर टक्के हो. त्रिकोणाला किती बाजू असतात? एक, दोन का तीन? तीन. मग हा आहे हायपोटेनस, म्हणजे मराठीत हा आहे कर्ण. तर ही त्याची कोण आहे? म्हणजे कोण आहे याची ही बाजू, ही पण कोण आहे त्याची आणि बाजू. मित्रांनो मला तुम्हाला ना आज दोन शब्द शिकवायचे आहेत, दोन शब्द. इयत्ता आठवी तुम्ही पण लक्ष द्या, हे दोन शब्द खूप महत्वाचे आहेत या आकृतीमधल्या. नव्वद अंशाच्या समोरच्या बाजूला आपण काय म्हणतो? हायपोटेनस. आणि उरलेल्या दोन कोण आहेत? आपण ना मराठी भाषेचे आहेत ना, आपण बारा वाजवून टाकले माहिती आहे का? आपण चुकीचे शब्द दैनंदिन जीवनात वापरतो आणि अर्थच बदलवून टाकला त्याचा. दोन शब्द आहेत, समोर आणि बाजूला. समोर आणि बाजूला, किंवा आपण त्याला म्हणतो शेजारी. समोर आणि शेजारी, समोर आणि शेजारी. इंग्लिशमध्ये याला म्हणतात ऍडजेसंट. इंग्लिशमध्ये याला काय म्हणतात? ऍडजेसंट. आणि याला म्हणतात अपोजिट. आता शांततेत विचार करा आणि मला नीट उत्तर द्या. मी तुमच्या कुठे समोर आहे का शेजारी? समोर. मी तुमच्या समोर आहे, हो की नाही? आणि तुमचा बेंच पार्टनर कुठे?
शेजारी आहे. तो हॉल कुठे आहे तिकडचा? तुमच्या शेजारी. तो समोरचा वाडा, तो तिकडचा वाडा तुमच्या कुठे आणि मी कुठे? आता त्या वाड्याकडे तोंड करा आणि मला सांगा तो वाडा कुठे? आता तो वाडा समोर आहे. येतंय का नाही लक्षात? समजा ही गल्ली असते, या गल्लीच्या इथे तुमचा घर असतं, इथे दुसऱ्या मावशींचं घर असतं, तर हे घर तुमच्या कुठे? समोर आहे. कळलं का? हे घर तुमच्या शेजारी नाहीये, हे घर तुमच्या कुठे? समोर आहे. आणि हे घर रे हे हे घर शेजारी आहे. येत आहे का लक्षात? आता आपण रविवार कारंजाचं उदाहरण विचारात घेऊयात. गणपती मंदिर आणि सानपचा भत्त्याचं दुकान. सानपचा भत्त्याचं दुकान गणपती मंदिराच्या कुठे? समोर आहे. कळालं का? त्याच्यासमोर आहे ना ते. मराठीत किती सोपं आहे, समोर. मी असं पाहिलं की मला समोर दिसतं, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात अपोजिट. माझ्या समोर, माझ्या अपोजिट. कळालं का? गणपती मंदिराच्या शेजारी आहे दुकान का समोर आहे? किती सोपा शब्द आहे. आपण त्याचे बारा वाजवून टाकले. आपण शेजारच्या माणसालाही समोर म्हणतो आणि समोरच्याला पण आपण शेजारी म्हणतो. पहा ना, विचार करा ना, तुम्ही जिथे उभे राहा, तुमचं जिथे घर आहे, घराच्या दरवाजातून समोर पाहिलं, किती सोपा शब्द वापरतो ना आपण. घराच्या शे घराच्या दरवाजातून शेजारी पाहिलं तर समोर इकडे पाहणार का मान वळवून इकडे पाहणार? आता आता तुम्ही मला सांगा, ती जे नागरे काकूंचं दुकान आहे, ते नागरे काकूंचं दुकान आपल्या क्लासच्या समोर आहे का शेजारी आहे? कळालं का? शेजारी आणि समोर, हो की नाही? आणि ते बागमार काकांचं तिकडचं ते समोर आहे. सोपा शब्द आहे, तरी आपण त्याला शेजारीच म्हणतो. कन्सेप्ट लक्षात आली का? शेजारी शेजारी आणि समोर. मग आता मला सगळ्यांनी एक विचार करून उत्तर द्याल. जर तुम्ही कोन ए पाशी उभे असाल, तुम्ही कुठे उभे आहेत? अँगल ए पाशी, हं कोन ए पाशी, तर तुमच्या शेजारची बाजू कोण आहे? शेजारची बाजू हा तर हायपोटेनस आहे की नाही? मग शेजारची बाजू ए बी आहे का बी सी आहे? ए बी. ए बी शेजारी आहे तुमच्या. तुम्ही इथे उभे आहेत ना, तर तुमच्यासमोर कोण असणार आहे? B C. Simple आहे. येत आहे का लक्षात? तुम्ही सी पाशी उभे आहेत, तर तुमच्या शेजारची बाजू कोण आहे? आता तू सी पाशी उभी आहे ना ताई, विचार कर ना, तू सी पाशी उभी आहे तर तुझ्या शेजारी कुठली बाजू येते? B C. बाजू ही दोन नावाने सांगतात का एका? दोन ना. म्हणजे बी सी तुमच्या कुठे आणि ए बी कुठे? समोर. तुम्ही आता इथे बी पाशी उभे आहेत, इथे बी पाशी, तर तुमची ऍडजेसंट साइड कोण आहे?
ऍडजेसंट हा ए बी, शाबास. आणि अपोजिट ए सी. कळालं का? सोपं आहे. आपण मराठी भाषेचे नीट अर्थ समजून घेतले पाहिजेत. शेजारी आणि समोर. तुम्ही इथे उभे आहेत, इथे, तर तुमच्या अपोजिट साइड कुठली आहे? ए सी. आणि ऍडजेसंट ए बी. तुम्ही सी पाशी उभे आहेत, सी पाशी, सी पाशी, तर तुमच्या अपोजिट साइड कोण आहे? ए बी. आणि ऍडजेसंट ए सी. कन्सेप्ट कळाली का? शंभर टक्के हो का? नक्की? ठीक आहे. आठवीवाल्यांनी आपलं आपलं काम करा. चला पुन्हा एकदा इयत्ता नववी. हा एक ट्रायंगल आहे. या ट्रायंगलचं नाव आहे डी ई एफ. तुम्ही डी पाशी उभे आहेत, तर मला सांगा अपोजिट साइड कोण आहे? E F. कळालं का? आणि ऍडजसंट डीई आणि डी एफ दोन्ही. ही कन्सेप्ट कळाली का आत्ता पक्की? हो की नाही? याला विसरायचं नाही. हे विसरलात की कार्यक्रम झाला. पा मी ही जी सगळी बडबड सांगतोय ही एका चॅप्टरसाठी सांगतोय. त्या चॅप्टरचं नाव आहे ट्रिग्नॉमेट्री. मराठीत त्याला म्हणतात त्रिकोणमिती. चॅप्टरचं नाव काय? ट्रिग्नॉमेट्री. ट्रिग्नॉमेट्री मराठीत या चॅप्टरचं नाव काय? त्रिकोणमिती. या चॅप्टरमध्ये आहेत ना काही सूत्र आहेत. मागे सहामाही परीक्षेच्या आधी हे चॅप्टर वहीमध्ये लिहायला सांगितलं होतं मी. तुम्ही हे लिहिलेलं असेल आणि नसेल तर आता तरी लिहून घ्या. तुमचं सगळ्यांचं लक्ष कंपल्सरी कुठे असेल? फळ्यावरती. हा, काय हलवा हलवी करायची ती करून घ्या. मग शिकवायला सुरुवात केली की मग नंतर नका हलवा हलवी करू, हा, नाही तर पूर्ण लक्ष फळ्यावरती ठेवा. पण आता लक्षात घ्या, समजा आता आपण एक ट्रायंगल ड्रॉ केला बरं का, आत्ताच काढला तसा एक ट्रायंगल ड्रॉ केला. या ट्रायंगलचं नाव आहे एबीसी. याच्यामध्ये हा नाईन्टी डिग्री आहे. मग हा याचा कोण आहे? हायपोटेनस, मराठीत कर्ण. आणि ही याची कोण आहे? साईड. हो की नाही? ट्रिग्नॉमेट्री या चॅप्टरला एकूण सहा सूत्र आहेत. किती सूत्र आहेत? सहा. त्यातलं पहिलं सूत्र आहे साइन थिटा. याचा उच्चार सीन करायचा नाही, याचा उच्चार काय करायचा? साइन. राहील का लक्षात? याचा उच्चार सीन करायचा नाही आपल्याला, याचा उच्चार आहे साइन. Sine theta. Theta म्हणजे कुठला तरी कोन असेल तो, बी असेल, ए असेल, सी असेल, काही पण असेल. तर याचं सूत्र आहे साइन थिटा बरोबर अपोजिट साइड अपॉन हायपोटेनस. मराठीमध्ये याचं सूत्र आहे कोनासमोरील बाजू, कोनासमोरील बाजू भागिले कर्ण. आता समजा तुम्ही ए पाशी उभे आहेत तर तुमच्या समोरची बाजू कोण आहे? बीसी. आणि हायपोटेनस कोण आहे? एसी. मग सूत्रात काय येणार? B C upon A C. कळलं का? याच्यानंतर दुसरं सूत्र आहे ते म्हणजे कॉस थिटा. कॉस याचं सूत्र आहे ऍडजसंट साइड अपॉन हायपोटेनस. म्हणजे मराठीमध्ये याचं सूत्र आहे कोना लगतची बाजू, लगतची म्हणजे शेजारची, भागिले कर्ण. त्याच्यानंतर पुढचं सूत्र आहे टॅन थिटा. टॅन थिटा बरोबर याचं सूत्र आहे opposite side upon adjacent side. म्हणजे याचं सूत्र आहे समोरील बाजू भागिले लगतची बाजू. वहीमध्ये लिहिताना फुल फॉर्म मध्ये लिहाल. त्याच्यानंतर कॉट थिटा. कॉट थिटाचं सूत्र आहे adjacent side upon opposite side बरोबर लगतची बाजू अपॉन समोरील बाजू. लगतची म्हणजे कुठली? शेजारची. समजा लचके मी आता सी पाशी तू उभा आहे आणि आपल्याला कॉट सी काढायचा आहे. कॉट सी, तर कॉटच्या शेजारची बाजू कोण आहे? ऍडजसंट. कॉटच्या शेजारची, कॉटच्या शेजारची बीसी. तू सी पाशी उभा आहे ना, हा हायपोटेनस आहे, तर या दोन कोण आहेत? साइड आहेत. तर तुझ्या शेजारची बाजू कोण आहे? बीसी. आणि समोरची बाजू कोण आहे? मग सूत्र काय? बीसी अपॉन एबी. येत आहे लक्षात? त्याच्यानंतर पुढचं सूत्र आहे सेक थिटा बरोबर हायपोटेनस अपॉन ऍडजसंट साइड. म्हणजे मराठीमध्ये सूत्र येणार आहे कर्ण भागिले लगतची बाजू. लगतची बाजू म्हणजे शेजारील बाजू. आणि शेवटचं सूत्र आहे कोसेक थिटा बरोबर हायपोटेनस अपॉन अपोजिट साइड, म्हणजे कर्ण भागिले समोरील बाजू. मग आता मला कोण सांगेल कोसेक ए किती येईल? कोसेक ए, कोसेक ए सूत्रात किमती टाका. कोसेक ए, कोसेकचं काय सूत्र आहे? Hypotenuse upon opposite side. मग कोसेक ए, हायपोटेनस कोण आहे? एसी. आणि एच्या अपोजिट कोण आहे? म्हणजे A C upon B C. Concept कळाली का? तुम्ही जरा हे साही सूत्र नजरेखाली टाका, तुम्हाला याच्यात काही साम्यता दिसतीये का? मला वाटतं सूत्र उलटे पालटे झाले असं दिसतंय का? हो की नाही? मग अगदी सोपं आहे, लक्षात राहू द्या, अगदी सोपं आहे.
साईनच्या अपोजिट कोण असतो? कोसेक. कॉसच्या अपोजिट सेक आणि टॅनच्या अपोजिट कॉट. हे एकमेकांच्या कसे आहेत? अपोजिट आहेत. पाहता बरं, उलटे झालेत का सूत्र? साईनचं आणि कोसेकचं उलट झालं का? कॉसचं आणि सेकचं उलट झालं का? टॅनचं आणि कॉटचं उलट झालं का? हो का नाही? मग काय काय फाइंडिंग्स काय मिळालं आपल्याला? आपल्याला फाइंडिंग मिळालं साईन थिटा आणि कोसेक थिटा हे एकमेकांच्या कसे असतात? अपोजिट असतात, उलटे असतात, बरोबर ना? आणखीन कॉस थिटा आणि सेक थिटा हे पण एकमेकांच्या अपोजिट असतात. अपोजिट असतात म्हणजे त्यांचा गुणाकार किती येतो? एक. लक्षात राहू द्या. आणखीन टॅन थिटा आणि कॉट थिटा हे एकमेकांच्या विरुद्ध आहेत, यांचा पण गुणाकार किती येणार आहे? एक. ही कन्सेप्ट लक्षात आली का? हो का नाही? शंभर टक्के हो. ठीक आहे. तिसरा पॉइंट, आपल्याला या चॅप्टरला ना काही गुणधर्म आहेत, त्याला ट्रिग्नॉमेट्रिक आयडेंटिटी म्हणतात. ट्रिग्नॉमेट्रिक आयडेंटिटी, आयडेंटिटी मराठीमध्ये त्याचं नाव आहे त्रिकोणमितीय नित्य समानता. हे दहावीला नक्की येणार आहे आपल्याला, नित्य समानता. काही शाळांमध्ये हा जो तिसरा पॉइंट आहे हा वापरला असेल, काही शाळांमध्ये हा तिसरा पॉइंट वापरला नसेल. जेव्हा मी आता शिकवायला सुरुवात करेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल तुमच्या शाळेत कुठली मेथड वापरली. हे सूत्र ऍक्च्युअल कुठल्या लेवलचे आहेत? दहावीचे आहेत. सूत्र असे आहेत. पहिलं सूत्र आहे sine square theta plus cos square theta is equal to one असतं. नंतर one plus tan square theta बरोबर सेक स्क्वेअर थिटा असतं आणि one plus cot square theta बरोबर काय असतं? कोसेक स्क्वेअर थिटा असतं. लक्षात राहू द्याल. हे काही सूत्र आहेत. Sine square theta plus cos square theta बरोबर किती असणार आहे? वन. वन प्लस टॅन बरोबर काय असणार आहे? सेक. आणि वन प्लस कॉट बरोबर काय असणार आहे? कोसेक. आणि चौथा आणि शेवटचा पॉइंट आहे sine theta upon cos theta बरोबर काय असणार आहे? Tan theta. आणि नंतर cos theta upon sine theta बरोबर काय असणार आहे? टॅन बरोबर असणार आहे कॉट थिटा. काय सांगितलं मी मुद्दा? हा प्रकार काही शाळांमध्ये वापरला गेला असेल, काही शाळांमध्ये हा प्रकार वापरला जाणार नाही. त्याच्यामुळे कुठली मेथड वापरली गेली तुमच्या शाळेत हे तुम्ही मला वेळच्या वेळी सांगा, म्हणजे मला तसं समजावून द्यायला सोपं जाईल. इथपर्यंत पार्ट क्लिअर आहे? नक्की शंभर टक्के जायचंय पुढे, हो का नाही? ठीक आहे, चला लक्ष द्या. मी आता आणखीन काही दोन पॉईंट सांगतो, मला तुमच्याकडून उत्तर हवी आहेत बरं का.
या ट्रायंगलचं नाव आहे एबीसीच, याचं नाव आहे डीईएफ. हा नव्वद अंशाचा आहे, हा पंचेचाळीस आहे, हा पण पंचेचाळीस आहे. ही बाजू वन आहे, ही वन आहे, तर ही रूट टू आहे. हे प्रमेय आहे पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचं. त्याच्यानंतर ही नव्वद आहे, ही तीस आहे, हा तीस अंशाचा कोन आहे, हा किती अंशाचा कोन आहे? साठ. ही बाजू एक आहे, ही दोन आहे, तर ही किती आहे? रूट थ्री आहे. अ? आता मला नीट विचार करून सांगायचं आहे क्षेम कल्याणी, साईन थिटाचं सूत्र दिसतंय तुला फळ्यावरती? आता मला क्षेम कल्याणी तू साईन तीस ची किंमत सांगणार आहेस. हे सूत्र वाच, हे इकडचं त्रिकोण चेक कर आणि मला सांग साईन तीस किती असेल. साईनचं सूत्र वाचा आणि सूत्रात किमती टाका. साईन तीस किती येईल? साईन तीसचं काय सूत्र आहे पाहिलं? साईन तीसचं सूत्र काय वाचलं का? साईनचं काय सूत्र आहे? Opposite side upon hypotenuse. मग तीसच्या अपोजिट साइड कोण आहे? मग त्याचा आन्सर किती आहे आणि हायपोटेनस किती आहे? म्हणजे आन्सर किती येणार आहे? One upon two. आता मला कॉस तीस सांगा, कोण सांगतं कॉस तीस? सूत्रात किमती टाका. कॉस तीस, हा शाबास, रूट थ्री अपॉन टू. इकडे सांगा मला साईन पंचेचाळीस, साईन पंचेचाळीस वन अपॉन रूट टू. मला सांगा कॉट पंचेचाळीस, कॉटचं सूत्र पहा आणि सूत्रात किमती टाका. वन अपॉन नाही रे, cot cot up adjacent side upon opposite side. One upon one म्हणजे किती येणार आहे? वन. वन अपॉन वन म्हणजे वनच येणार आहे, बरोबर ना? जरा पुस्तकं उघडा, पुस्तकात कुठेतरी एक टेबल दिलेला आहे, चेक करा किती नंबरच्या पानावर आहे.
One hundred hundred and nine.
One one hundred and nine वरती सूत्र आहे म्हणे, page number one hundred and nine. एक टेबल बनवून दिलेलं आहे वन हंड्रेड अँड नाईन वरती, सापडलं का? आर्या मला त्याच्यातलं तू कुठलं पण किंमत विचार, मी तुला या आकृतीवरून समजावून सांगू शकतो. किती घेऊ तू सांगशील ते घेऊ. कॉस थर्टी, फळ्यावरती लक्ष द्याल. कॉस थर्टी सूत्र चेक करा आणि मला सांगा किंमत किती येईल कॉस तीस ची. सूत्रात किमती टाका. कॉस तीस, कॉसचं सूत्र काय पहा आणि सूत्रात किंमत टाका. कॉसचं सूत्र काय? Adjacent side upon hypotenuse. मग तीसच्या ऍडजसंट साइड कोण आहे? म्हणजे रूट थ्री अपॉन, चेक करा टेबलमध्ये तेच आहे का? कॉस तीस रूट थ्री अपॉन टू, हो की नाही? चला अजून एखादी किंमत सांगा.
किती घेऊ? काही पण सांगा. हा, अरे सांगा ना, एवढं काय मुख दुर्बळता, काही पण सांगा. Tan thirty. मग टॅनचं सूत्र वापरा, opposite side upon adjacent side. याच्या अपोजिट साइड कोण आहे? म्हणजे one, adjacent one upon root three. Check करा टेबल, टॅन तीस मध्ये वन अपॉन रूट थ्री आहे का? आहे. एक तर टेबल पाठ करा, नाही तर हे डायग्राम लक्षात ठेवा. कन्सेप्ट समजली आहे का? हो का नाही? शंभर टक्के हो. ठीक आहे. इथे या चॅप्टरचं बेसिक एवढंच आहे. या चॅप्टरला जे बेसिक आहे ना ते एवढंच आहे. आता आपण एक्सरसाइजला सुरुवात करूयात.